नमस्कार, सोमेश्वर रिपोर्टर. बारामती तालुक्यातील मोरगाव येथे काल विद्युत महिला कर्मचाऱ्यावरती जो प्राणघातक हल्ला झाला आणि त्यामध्ये त्या महिला कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला, यासाठी पुरंदर तालुक्यातील नीरा येथे विद्युत कर्मचाऱ्यांचा निषेध मोर्चा व श्रद्धांजली वाहण्यासाठी एकत्र जमलेले आहेत. काय आहेत त्यांच्या भावना, या आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आपल्या नमस्कार.
नमस्कार.
काय ह्यो जो बॅड हल्ला झाला आहे विद्युत कर्मचाऱ्यावरती, त्याबद्दल काय सांगणार आपण?
सर्वप्रथम आम्ही सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने काल जो आमचे महिला कर्मचारी रिंकू बनसोडे यांच्यावरती छोट्याशा एका लाईट बिलाच्या कारणावरनं जो भ्याड हल्ला एका व्यक्तीने केला त्याचा धिक्कार व्यक्त करतो. आणि ही कर्मचारी जनतेच्या सेवेसाठी जनतेची कंपनी आहे, त्यामुळे ग्राहकांनी आमच्या भावना समजून आणि जो फील्डवरचा त्रास आहे हा समजून एकमेकाशी हितगुज करून इथे कुठल्याही प्रकारची अशा घटना, अप्रिय घटना घडणार नाही याची ह्यासाठी आम्हाला सहकार्य होणं अपेक्षित आहे. आमचा जो कर्मचारी आहे हा फील्डवरती प्रचंड मानसिक तणावात असतो, कारण फील्डवरच्या बऱ्याचशा गोष्टी ह्या त्याच्यावरती अवलंबून आहेत. आता सध्या वारा वादळ पावसाळ्याचे दिवस आहेत आणि बऱ्याच ठिकाणी विजेच्या खांबांची पडझड झाली आहे, त्याचा एक ताणतणाव असतो, दैनंदिन वसुलीचा तणाव असतो, ग्राहकांच्या बिलाचा एक तणाव त्याच्या डोक्यावरती असतो आणि तो त्याला धीर देणं हे ग्राहकांचं काम असतं. परंतु असं जर हल्ले झालं तर आमच्या कर्मचाऱ्यांचं खच्चीकरण होईल. तर कृपया सर्व ग्राहकांनी सहकार्य करावं आम्हाला, एवढीच अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. आणि आम्ही सर्व मृत कर्मचाऱ्याच्या पाठीशी आम्ही सर्व कर्मचारी उभे.
उभे आहोत.
मोरगाव शाखा इथे जो भ्याड हल्ला झाला, रिंकू बनसोडे या ज्या महिला वायरमॅन आहेत त्यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला तेव्हापासून एक चिंताजनक लाट पसरलेली आहे. तसं म्हणायला गेलं तर महावितरणमध्ये बहुतांश महिला वर्ग कार्यरत आहे. बिलिंग विभाग असू देत, टेक्निकल विभाग असू देत, तांत्रिक विभागामध्ये असू देत किंवा याच्यामध्ये बहुतांश महिला वर्ग कार्यरत आहेत. पण सध्या जे काल जो प्रकरण झालं तेव्हापासून एक चिंताजनक बाब आहे की असुरक्षितता थोडीफार प्रमाणात जाणवत आहे. तशी महिलांना महावितरणतर्फे सुरक्षितता दिली जाते. थेफ्ट ड्राईव्ह असू देत किंवा वसुली ड्राईव्ह असू देत, त्याच्यामध्ये त्यांना सुरक्षितता प्रोव्हाइड केली जाते. पण जेव्हा केव्हा कन्झ्युमर असे येतील आणि तेव्हा एक कोणती सावधगिरी बाळगायची, तेव्हापासून एक असं कालपासून एक जरा असं थोडं टेन्शन आहे की कोणाशी कसं वागावं, कन्झ्युमरसोबत कसं डील करावं, या संदर्भात थोडीशी असुरक्षितता जाणवत आहे.
रिंकू बनसोडे, रिंकू बनसोडेच्या मारेकऱ्याचा, रिंकू बनसोडेच्या मारेकऱ्यांचा, भ्याड हल्ल्याचा, भ्याड हल्ल्याचा, मारेकऱ्यावरती कारवाई झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. मारेकऱ्यावरती कडक कारवाई.
सहकर्मचारी तसेच आपली भगिनी ही काल ऑफिसमध्ये काम करत असताना एक दुर्दैवी भ्याड हल्ला माथेफिरूने केल्यामुळं त्यांचा जो प्राणांकित जो जीव गेलेला आहे, त्याला आपण आज सर्वजण श्रद्धांजली देण्यासाठी उपस्थित आहे. सर्वांनी 2 मिनिटं स्तब्धावर उभं राहून श्रद्धांजली अर्पण करू. महावितरण कर्मचारी यांच्यावर जो भ्याड हल्ला झालेला आहे त्याचा निषेध असो, निषेध असो.
बनसुडे अमर रहे, अमर रहे.
भ्याड हल्ला मारेकऱ्यांचा निषेध असो.
महिला कर्मचाऱ्यावर झालेला खुनी हल्ला याबद्दल नीरा येथे एकदम उग्र असं स्वरूपाचं आंदोलन होताना आपल्याला दिसत आहे. इथून पुढे अशा प्रकारची घटना घडू नये यासाठी शासनाने सर्वतोपरी सहकार्य करावं अशी या कर्मचाऱ्यांची मागणी आहे. सोमेश्वर रिपोर्टर, मी विजय लकडे, पुरंदर.